नमस्कार, शोध टाईम मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहे शोध time digital media news network. प्रत्येक गोष्टीचा शोध तुमच्यासाठी. मी ऋतुजा साबळे.
पंचवीस चोवीस पंचवीस सप्टेंबरला रवांडा किगालीमध्ये इंटरनॅशनल सायकल युनियन याची ॲन्युअल मीटिंग झाली होती, मॅनेजमेंट कमिटीची मीटिंग, आणि त्याच्या आधारावर पुणे ग्रांड टूर दोन हजार सव्वीस याला मान्यता प्राप्त झालेली आहे. हा रेसची जी तारीख आहे ते एकोणीस ते तीस जानेवारी याच्या दरम्यान आहेत, नाईन्टीन टू ट्वेंटी थ्री जानेवारी. याच्याशिवाय पाच ऑक्टोबरला you C आयने त्याचा कॅलेंडर जे आहे ते ऑफिशियली जाहीर केलं आहे. त्याची वेबसाईट जी आहे U C I dot O R G, त्याच्यावर सुद्धा आता आपला इंटरनॅशनल सायकल रेसचा ऑफिशियल कॅलेंडर अवेलेबल आहेत. तर ज्या पाच ऑक्टोबरला जेव्हा हा इंटरनॅशनल कॅलेंडर जाहीर झाला त्याच्यानंतर आतापर्यंत आपल्याकडे जवळपास तेरा ते चेद चौदा देशाने सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाकडे दोनच दिवसामध्ये त्याचे ईमेल पाठवलेले आहे हा रेसमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी. त्याच्यामध्ये Indonesia, Philippines, Mongolia, Sweden, युरोपियन युनियन युरोपियन ची एक कॉन्टिनेंटल टीम आहे ते आणि एक ऑस्ट्रेलिया. तर ह्या देशाची टीम्सने ऑलरेडी आपल्याकडे म्हणजे सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाकडे त्याचे अर्ज पाठवलेले आहे पार्टिसिपेशन करण्यासाठी. हा रेस घेण्याचे आपले बहुउद्देश आहे. पहिला उद्देश आहे की चारशे सदतीस किलोमीटरची हा रेस असणार आहे. Stage two point two U C आयची वेगवेगळी कॅटेगरी आहे ज्याच्यामध्ये हा रेस असते. तर या you see आयची stage two point two race आहे जे आपल्या देशामध्ये पहिल्यांदा घडते. हा रेस जेव्हा होतील तेव्हा जवळपास पन्नास देशाचे खेळाडू आपल्या देशामध्ये येणार, आपल्या पुण्यामध्ये येणार आणि तस तेवढेच जवळपास पन्नास देशामध्ये हा रेस जे आहे ते लाव लाईव्ह बघितली जाणार. आणि जे पुण्याची जे भौगोलिक परिस्थिती आहे म्हणजे शहरापासून ग्रामीण भागापर्यंतचे आपले डोंगर जे आहे, आपले प्लेट्यूज आहे, ग्रासलँड्स आहे, ते सर्व जे आहे ते हा पन्नास देशामध्ये लाईव्ह दिसतील. आणि ते लाईव्ह दिसल्यामुळे आपला जे एक धोरण आहे की पर्यटनची वाढ झाली पाहिजे, पर्यटनबद्दल पब्लिसिटी झाली पाहिजे, पर्यटनाबद्दल पुण्याचा जे नैसर्गिक सौंदर्य आहे ते विश्वभरात पोहोचला पाहिजे. तर हा जे आहे आपण हा रेसद्वारे साध्य करू शकतो. पंचायत समितीचे सभापती याची आरक्षण सोडत झालेली आहे. तेरा ऑक्टोबरला जिल्हा परिषदची असणार आहेत. तर आज जे झालेली आहे त्याच्याबद्दल मी माहिती देतो. तर नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जे जी आर आला होता त्या जी आरप्रमाणे पुणे जिल्ह्यामध्ये पंचायत समिती सभापती पदाचे आरक्षण निश्चित या पद्धतीने केले की त्याच्यामध्ये तेरा पद आरक्षित आहे. याच्यामध्ये अनुसूचित जातीसाठी एक पद आरक्षित आहे, अनुसूचित जमाती महिला हासाठी एक पद आरक्षित आहे, नागरिकाचे मागासवर्गीय प्रवर्गासाठी विमुक्त जाती व भटका जमातीसहित दोन पद आरक्षित आहे, नागरिकाचे मागासवर्गीय प्रवर्गासाठी विमुक्त जाती व भटक्या जमातीसह महिला हासाठी दोन पद आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी तीन पद आरक्षित आहे आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी महिला हासाठी चार पद आरक्षित आहे. तर हा आरक्षण जे आहे त्याचा जे प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये आपण दोन महत्त्वाची गोष्टी ग्राह्य धरलेली आहे. एक दोन हजार दोन पासूनचं आरक्षण आणि दुसरी दोन हजार अकराची लोकसंख्या. तर आता येणारी इलेक्शनमध्ये पंचायत समितीमध्ये जे आरक्षण सभापती पदाचं ते या पद्धतीने आहे. इंदापूरमध्ये अनुसूचित जाती याचं आरक्षण आहे, जुन्नरमध्ये अनुसूचित जमाती महिला, दौंडमध्ये नागरिकाचा मागासवर्ग, पुरंदरमध्ये नागरिकाचा मागासवर्ग, शिरूरमध्ये नागरिकाचा मागासवर्ग महिला, मावळमध्ये नागरिकाचा मागासवर्ग महिला, वेल्हामध्ये सर्वसाधारण महिला, मुळशीमध्ये सर्वसाधारण महिला, भोरमध्ये सर्वसाधारण महिला, खेडमध्ये सर्वसाधारण महिला, हवेलीमध्ये सर्वसाधारण, बारामतीमध्ये सर्वसाधारण आणि आंबेगावमध्ये सर्वसाधारण.
अशाच ताज्या घडामोडी, समाज उपयोगी बातम्या, स्थानिक समस्या आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या सोशल मीडिया पेजला नक्की फॉलो करा. शोध टाईम, प्रत्येक गोष्टीचा शोध तुमच्यासाठी.